बस स्टॉप. कसं वाटतं नवीन ड्रेस घालून? आवडला का? गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आता जस्ट ज्ञानेशला स्कूलमधून घेऊन आलेली आहे आणि आता वाजले पावणे अकरा. ज्ञानेश ये इकडे. आणि आज ज्ञानेशच्या स्कूलमध्ये मकर संक्रांती सेलिब्रेशन होतं, तर हा तुम्ही बघितलंच असेल. तर आज ज्ञानेशला स्कूलमध्ये म्हणजे ट्रॅडिशनल डे, आपण जो मकर संक्रांत आल्यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जो ड्रेस घालतो, तर तसं ते ड्रेस कोड सांगितलं होतं. म्हणजे लोहरी, मकर संक्रांती, अजून आज मला काही आठवत नाही, असे तीन ड्रेस कोड सांगितले होते. तर आता माझ्याकडे धोती आणि असा हा ड्रेस होता, तर मी त्याला हा ड्रेस घातलेला आहे. आणि हा तुम्ही बघू शकता ना, इथे ना इथे ना एक बटन होतं असं सेम इथे, तर ते हे झालं म्हणजे म्हणजे एक गेल्या वर्षी ना श्रीकृष्ण जयंतीला मी त्याला हा ड्रेस घातला होता. तो शाळेत गेला आणि शाळेत गेल्यानंतर हा जो इथला बटन हरून आला <laughs> हो ना. तर मी त्याला आज हा ड्रेस वेअर केला होता असे. आणि बाकी सव्वीस जानेवारी रिपब्लिक डे आहे. नाही नाही, प इंडिपेंडन्स डे बाळा पंधरा ऑगस्टला असतो आणि सव्वीस जानेवारी रिपब्लिक डे असतो. तर
माहिती का?
जीन्स आणि तुला बघ मी तो टी शर्ट घेतला आहे, ऑनलाईन टी शर्ट घेतला नाही का तो, तो घाल.
कुठे थिएटर? हा.
तर सव्वीस जानेवारीला ज्ञानेश नवीन ड्रेस वेअर करेल, म्हणजे सव्वीस जाने म्हणजे एक दिवस अगोदर. तर आणि सव्वीस जानेवारीसुद्धा फ्रायडेलाच येतं. तर मे बी मला असं वाटतं की ना याच्या स्कूल, कारण सव्वीस जानेवारीला ना सुट्टी असते, बाकी मग ते गुरुवारी म्हणजे थर्सडेला थर्सडेला मे बी सेलिब्रेशन करतील असं मला वाटतं. तर आणि सव्वीस जानेवारीला ज्ञानेश म्हणजे सेलिब्रेशनच्या दिवशी जो ड्रेस घालेल त्याचा लास्ट ड्रेस असेल ज्ञानेशचा, कारण कसं माहीत आहे नंतर मग कुठलं सेलिब्रेशन वगैरे येत नाही. हा फक्त एक गुढीपाडवा येतो, त्यानंतर मग होळी आणि धुळीवंदन. तर त्यावेळेस नॉर्मल जीन्स टी शर्ट वगैरे असेल बस. त्यानंतर मग ज्ञानेश पुढच्या वर्षी फर्स्ट इयर गेला, फर्स्ट इयरला जाईल ना, फर्स्ट स्टँडर्डला जाईल ना, तेव्हा ज्ञानेशला हे सगळं काही नसेल. तर ह्या ना खूप छान मस्त अशा आठवणी असतात वगैरे. आणि आज मी मोबाईल घेऊन नव्हते गेले त्यामुळे मला तिथला फोटो नाही काढता आला वगैरे, पण ठीक आहे ओके. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता वाजलेत अकरा, म्हणजे अकराला पाच मिनटं कमी आहेत. तर मी आता जेवणाला जसं काहीच केलं नाही आहे. आणि आज त्याच्या स्क स्कूलमध्ये टिफिनमध्ये स म्हणजे सांगितलं होतं की टिफिनमध्ये तिळगुळ द्यायचे म्हणून.
आणि मला काय दिलं?
तुला तिळगुळ दिले होते मी, ते वेगळे तिळगुळ होते.
आई तू
तर
की आई हे काय एक मग काय
त्याला हे बोलतात बा, बिस्किट बोलतात त्याला.
बिकीट नाही ते हे याचं चापीवाला आता आता पेपर चौकट होतं.
हा स्ट्रॉबेरी फ्लेवरचं, हां चॉकलेट, तर त्याला ते दिला होता वगैरे. मला माहिती नाही आणि ना ज्ञानेशने लाडू नसतील खाल्ले, पण त्याने ते चॉकलेट आधी खाल्ले असतील. तर सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्यामुळे मी काही संध्याकाळी पाहिजे असं जेवण नव्हतं केलं, म्हणजे जेवण केलंच नाही आहे. बाकी कालचं पण काहीच शिल्लक नाही आहे. आणि मग मी आता फक्त पटापट कांदा पोहे करते आणि आज पप्पा येणार आहेत, तर मी आज संध्याकाळी प्रॉपर असं जेवण करेन. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आज ज्ञानाची एक्झाम संपली, आज ज्ञानाची ओरल होती. तर काल ज्ञानेश स्कूलमध्ये नव्हता गेला, तर कालची आणि आजची या दोन म्हणजे कालची आणि आजची या दोन्ही दिवसाची ओरल असं जी घेतली असेल. आणि आजपासून त्यांची एक्झाम संपली. तर आज खरं म्हणजे जनरल नॉलेज होतं ओरलमध्ये, तर आज ज्ञानाची एक्झाम संपले. तर मी त्याला प्रॉमिस केलं होतं की मी तुला एक्झाम संपले की गार्डनमध्ये घेऊन जाईल. तर आज संध्याकाळी पप्पा आले ना, म्हणजे येते दुपारपर्यंत आले की मग आम्ही तिघंही म्हणजे गार्डनमध्ये जाऊ संध्याकाळी, बघू कसं काय मॅनेज होतं वगैरे ते तसं. आणि जेवणाचं तर ठरवलं की बघू काहीतरी छान मस्त असं मटर पनीर आणि भाकरी करेल असा मनात विचार चालू आहे, बघू काय करायचं वगैरे ते. तर मी आता कांदा पोहे करते आणि पटापट आम्ही दोघं खाऊन घेतो, कारण खूप भूक लागले.
मी मला घेते.
आणि करते.
मी इडली उद्या करेल.
अरे घरात जाऊन राहायला पाहिजे बघ. एक पहिलेच ते पप्पू असताना करून घ्यायला पाहिजे.
हा ना.
गावात राहायला लागेल. तुम्ही असे राहिले हे असे नाही, ते लोक कसं फायदा घेतात ना. खेडेगावात लोकांनी यायला लागेल.
हो ना. तेच आहे बाबा, घर बंद असेल तर काय करणार लोक? तुम्ही पंधरा दिवसातून एकदा जातात.
रोज खात उतरतात. आमचं शेगट मोठं तकलीफ तकलीफ सगळे शेंगा घेऊन येतो तो नेतो तो नेतो सगळीच
हां, ते बरोबर आहे.
ही पद्धती आहे महेश.
ते बाबा कसं माहिती आहे का,
कुठं आले?
मग मी तुला बॉल धुवून घे साबणाकडे जा जरा.
तो कोणाचा बॉल आहे?
हं?
कोणाचा बॉल आहे तो?
आमची तर पडला जातो.
मग आईला तर माहिती पडला ना, आई कोणतं काम काढे.
नाही नाही, आतमध्ये पडला तर कोणत्या बाथरूम जाऊन आणलाय?
<laughs> म्हणजे गेटच्या आतमध्ये होता काय?
हां, मारतात ना.
हां ना, ते बरोबर आहे पप्पा. कसं आहे ना, तुम्ही आता म्हणजे महिन्यातून पंधरा दिवसातून जातात ना, असं आहे. तर तुम्ही जाऊन तिथे रोज जाऊन राहाल ना, म्हणजे ते जा ते बाथरूममध्ये टाक, जा जा.
आम्ही आम्ही बघ.
बाथरूमला टाक बाळा जरा.
तर ते तुम्ही रो म्हणजे आता गावाला आपण कधीतरी जातो, रोज थोडं लागतो.
आम्ही मला धुवायचंय. मला धुवायचंय.
मी नंतर धुवेल.
साबण बाबू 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 असा साबण चोळला ना त्याला जा.
मला आम्ही मला आम्ही
हा जा धु जा.
राहायला पाहिजे खेडेगावात. प कुठलं खेडेगाव सगळं सारखं असते नाही का?
हा ना.
इथं आपण राहत नाही ना, लोक फायदा घेणार.
हा ना, ते तर आहेच. जाऊ दे आता, कधी ना कधी तुम्ही जाणारच ना दोघं जण राहायला, असं आहे. आणि तसंच असतं, जिथे बंद घर असतं सगळी लोकं अशीच करतात. <laughs>
क्रिकेट नाही काय राहिलं, बॉल गेला ते पोरं आत होतात.
हम्म.
पक्क केलं इंजेक्शन
तर इथे पप्पा आलेले आहेत.
आणि जय सद्गुरू.
तुमचा मी मगाशी व्हिडिओ क्लिप काढली आता मगाशी.
हा कधी
तर आहे ना, पप्पा आता गावावरून आले, तर पप्पा तेच गावाकडच्या गोष्टी सांगतायत की असं तसं कसं आहे ना,
गावाला
पप्पा म्हणजे पंधरा दिवसात पप्पा एकदा फेरी घालतात आणि जिथे बंद घर असतं ना तिथे तुम्हाला माहिती आहे का, गावाकडे लोक म्हणजे कसं म्हणजे आपलं शहर वेगळं आणि गाव वेगळं. तर साहजिकच आहे, म्हणजे घराला मोठं असं, घराच्या समोर खूप मोठं असं ग हे हां नाही गेट पण आहे आणि ग्राउंड पण आहे असा मोठा.
गेट केलंय. हा, तिथं तीन तीनशेच्या स्क्वेअर फूट, तीनशेच्या वर जागा आहे ती.
तर तिथे हां हां ना. तर
म्हणजे टोटल सहाशे का एरियाला म्हणजे हॉल आणि समोरची काय म्हणतात त्याला, पटांगण का समोरचं काय म्हणतात, अंगण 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 सहाशे स्क्वेअर फूट.
तर हां काय अंगण बोलतात ते. तर ते हां, तर तिथे ना शेकट्याच्या शेंगांचं असं मोठं झाड आहे. तर तिथे काय माहिती तुम्हाला?
शेंगा दाखवू का? शेंगा दाखवू नाही.
हां, दाखव ना, मी नंतर दाखवेल, त्यानंतर दाखवेल सगळं.
हा ते दाखव हो का तू.
हां, तर पप्पाने काय काय आणलं मी तुम्हाला हे दाखवेल. तर तिथे ना अंगणामध्ये शेकटाच्या शेंगा शेंगांचं मोठं झाड आहे आणि आत्ता म्हणजे ना थंडीनंतर त्याला खूप साऱ्या शेंगा आहेत, अगदी मेपर्यंत. आणि तुम्हाला माहिती आहे शेकटाच्या शेंगा, त्याचा जो कवळा पाला असतो, त्याची फुलं असतात, त्याची भाजीसुद्धा करतात आणि कवळ्या पानांची पण भाजी करतात, शेकटाच्या शेंगांची पण भाजी करतात.
नाही तुम्ही
तर दोन मिनिटं थांबा ना. तर आता कसं ना तिथे गावाकडे आई पप्पांचं जास्त येणं जाणं नसतं, तर पप्पा पंधरा दिवसातून किंवा महिन्यातून पप्पा पप्पाशी फेरी घालतात. तर तिथं गेल्यानंतर थोडं वेगळं चित्र दिसतं. आता पप्पा गेले होते ना, तर शेकट्याच्या शेंगाच कोण म्हणजे अक्षरशः असे मोठा असा आहे, म्हणजे आपण कसं होतं गेट आहे, तर मोठा गेट आहे आणि त्या अशी भिंत आहे, त्या भिंतीला त्या भिंतीवर असं काचा लावल्यात आणि गेटसुद्धा मोठा आहे आणि जे भिंतीचा जो कोट असतो ना म्हणजे तो सुद्धा असा मोठा आहे. तर लिटरली लोकं त्याच्या वरतून उड्या मारून आतमध्ये येतात आणि शेंगा वगैरे पाडून नेतात. आणि जेव्हा पप्पांना म्हणजे गेल्यानंतर समजतं की आपलं हे पाडून नेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं तिथं ते घर बंद आहे, तर तिथे ना जे
आम्ही दाखवूया.
हां, त्यात ज्ञानेशनी बॉल क्लीन केला ना, तर तिथे जे मीटर आहे, तर घर बंद असतं पण घराच्या बाहेर मीटर लावलेलं आहे.
हं. ते पप्पा घेऊया.
तर
पप्पा
हा
तर ते काय करतात माहिती आहे, ते जो मीटर आहे ना, तर तुम्ही मीटरचे रिडिंग घेतात तर घ्या ना, तर ते लिटर इथं मीटर खोलून वगैरे जे पूर्ण येतं.
घेऊया पण.
आता पप्पा त्याच्यासाठीच गेले होते, ते मीटर व्यवस्थित ते आता त्याला छान मस्त असं प्लॅस्टिक वगैरे लावून आले. तो प्लॅस्टिकचा कवर असतो ना, ते असं असं मध्यंतरी पेरूसुद्धा होते, पेरू पण पाडून नेतात. गावाला पेरूचं झाड पण आहे.
अरे पेरू, एक पेरू विसरलो, पेरू पिकला ना विसरलो.
हा ना, पेरूचं झाड पण आहे. तर पेरू असं असतात. आणि खूप जण काय करतात माहिती आहे का, गेटच्या आतमध्ये म्हणजे घर तर लॉक असतं पण घराच्या समोर खूप मोठं अंगण आहे आणि मग गेट आहे, तर त्या गेटच्या आत तो म्हणजे गेटच्या तिथून उड्या मारून आतमध्ये येतात, रात्र वगैरे छान मस्त झोपतात वगैरे, रात्र वगैरे मस्त
कुठं पेरू कुठं पेरू सापडला?
हा.
पेरू कुठं आणला?
झोपतात, दुसऱ्या दिवशी सकाळी उठून निघून जातात.
हा.
आणि तिथं सकाळी चहाचे कप वगैरे आणि ते खाऊ वगैरे काय काय खात असतील ना, तो सगळा तिथं कचरा वगैरे असतो. तेव्हा समजतं कोणतरी गेटच्या आतमध्ये आलेलं असतं आणि इथे झोप झोप वगैरे म्हणजे
पप्पा.
काय झोपत काय झोपत पण असतील.
रात्र काढून हां, तर ते <laughs> तर हे सगळं असतं. त्याच्यामुळे पप्पांना गावाकडे सगळेजण सांगतात की तुम्ही एक काम करा ना, तुम्ही असं जावणे राहण्यापेक्षा तुम्ही इकडेच जाणार राहायला, पण ते इम्पॉसिबल आहे. म्हणजे इकडचं घर सोडून तिकडे जाणं ते शक्य नाही तेवढं. कारण कसं आहे ना, आज आई पप्पांना आज म्हणजे बाहेर पडून जवळजवळ चाळीस वर्ष तरी झाले असतील. आता चाळीस वर्षानंतर आपण गावाला कसे जाणार ना? हां, जाऊन येऊन तर असतात आई आई पप्पा वगैरे, गावाला घर आहे, गेलंच पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर आता पप्पा पण गेले झोपायला, कारण आता वाजले साडेतीन. मी पण झोपली होती आता. तर मी आता झोपून उठले. मी तरी पण थोडा वेळ अंग टाकेल आणि मग चार वाजले ना की चार वाजता मी सगळं पटापट आवरेल. आणि मग बघू, माझा असा विचार आहे ज्ञानेशला गार्डनमध्ये घेऊन जायचा वगैरे. तर मग बघू कसं काय होतं वगैरे. पण आधी जेवणाची तयारी करेल आणि मगच मग मी ज्ञानेशला आणि पप्पांना गार्डनमध्ये घेऊन जाईल. तर बघू कसं काय. मी थोडा आता आराम करते, कारण कसं माहिती आहे का, मी झोपायला आणि तितक्यात पप्पा आले. तर पप्पांचा सगळं नाश्ता वगैरे झालेला आहे. आणि हे काय खातोस?
ते पेर.
तर पेरू खातोय. ज्ञानेशसुद्धा आत्ताच झोपून उठलाय, हा ना?
हा.
My sweet baby, sweet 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 baby ना.
हम्म.
तर पप्पांनी बघा येताना काय काय भाज्या आणलेल्या आहेत. तर इथं आहे आहे हा मुळा आणि प हा मुळा. तर मी पाला वेगळा केलेला आहे आणि मुळा वेगळा केलेला आहे. या आहेत तुरीच्या शेंगा आणि इथे टोमॅटो आहेत आणि हे लिंबू आहेत आणि बाजूला आहेत वांगी. तर गावाला अशा प्रकारची वांगी मिळतात. त्याचबरोबर ह्या शेकटाच्या शेंगा आहेत. गावाला घराजवळ शेकटाच्या शेंगांचं झाड आहे. तर ह्या गावठी शेंगा आहेत. तर गावाला तुम्हाला प्रत्येक घराजवळ तुम्हाला एक शेकटाच्या शेंगांचं झाड आढळेल आणि प्रत्येकाकडे शेकटाच्या शेंगा असतातच असतात. आता हा आहे कढीपत्ता, हा आहे गावठी कढीपत्ता. घराजवळ कढीपत्त्याचं सुद्धा झाड आहे. तर पप्पांनी त्या कढीपत्त्याच्या कढीपत्त्याच्या झाडावरून कढीपत्ता तोडून आणलेला आहे. तर मी त्याची ही पानं काढून घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि हा कढीपत्ता मी किचनच्या विंडोमध्ये सुकत ठेवणार आहे. त्याचबरोबर हे फ्रूट्स आहेत, ॲपल, केळी आणि पेरू. हा जो पेरू आहे तर हा गावाकडे सुद्धा पेरूचं झाड आहे, त्याच्यावरचा हा पेरू आहे. खूप छान वाटतं ना बघायला. त्यानंतर मी आता संध्याकाळच्या जेवणाची सुरुवात करायला घेतलेली आहे. तर मी इथे एक छोटी कढई घेतलेली आहे. तर मी संध्याकाळी तांदळाचे घावणे करणार आहे. तर मी इथे एक वाटी तांदूळ घेतलेला, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी रवा, त्यामध्ये आपण इथे मीठ टाकणार आहोत. त्यानंतर पाणी टाकून यामध्ये छान मस्त आपण याचं बॅटर तयार करून घेणार आहोत. आणि मी यामध्ये एक छोटा चमचा कुकिंग सोडा ॲड केलेला आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर त्या मिक्स झाल्यानंतर त्यावरती आपल्याला झाकण ठेवून हे बॅटर अर्धा तास असंच ठेवायचं आहे.
आता इथे मी एकीकडे दूध गरम करत ठेवलेलं आहे, कारण संध्याकाळी पप्पांना जवळजवळ संध्याकाळ होत आलेली आहे, कारण पप्पांना चहासाठी दूध लागतो. आता मी इथे मुळ्याची भाजी करायला घेतलेली आहे. तर इथे मी एक मुळा पूर्ण बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्या हा मुळा मी बारीक किसून घेतलेला आहे. इथे कांदा, टोमॅटो आणि हे शेंगदाणा शेंगदाणे आणि खोबऱ्याचा कूट आहे आणि हे मिरची आणि लसूण आणि हळद. आता कढईचं तेल गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये मी जिरा राई ॲड केलेली आहे. त्याचबरोबर मी यामध्ये कांदासुद्धा ॲड करून घेतलेला आहे आणि मिरची लसूणसुद्धा ॲड करून घ्यायचं आहे. आपल्याला छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. थोडीशी एक छोटा चमचा आपला हळद ॲड करायची आहे. हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला मुळा ॲड करायचा आहे आणि तो तेलावरती छान परतळून घ्यायचा आहे. आता छान मस्त हा मुळा हा मुळा परतवून घेतल्यानंतर आपण जो मुळा किसून घेतला होता तो सुद्धा ॲड करायचा आहे. मी मुळा खूप कमी क्वांटिटीमध्ये ॲड केलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त ॲड करू शकता. आता मी ते एकीकडे दूध तापव तापून घेतला होता. इकडे मी पप्पांसाठी चहा ठेवलेला, त्यामध्ये मी दूध ॲड केलेलं आहे. तर पप्पांना दुधाचा चहा लागतो, तर इथे मी पप्पांसाठी दुधाचा चहा ठेवलेला आहे. आता भाजी छान मी परतवून घेतलेली आहे. यावरती आता आपल्याला शेंगदा शेंगदाणे आणि खोबऱ्याचा कूट ॲड करायचा आहे. त्याचबरोबर शे आणि टोमॅटो छान व्यवस्थित असं पसरवून ॲड करायचा आहे आणि पाच झाकण ठेवून पाच मिनटं वाफ द्यायची आहे. ते चहासुद्धा उकळलेला आहे, मी गॅस बंद केलेला आहे. पाच मिनटं झालेले आहेत. आता ही भाजी छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनटं आपल्याला वाफ द्यायची आहे. पाच मिनटं झालेले आहेत. आता इथे ही जी भाजी आहे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. गॅस बंद करायचा आहे. आता ही जी भाजी आहे तर ही भाजी मी थंड करून घेतलेली आहे आणि एका बाउलमध्ये मी काढून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे मी ही भाजी काढून घेतलेली, त्यावरती मी थोडं झाकण ठेवलेलं आहे. आता माझं सगळं काम आवरलेलं आहे, मी भांडीसुद्धा घासून घेतलेली आहेत. आता मी जो मुळा बारीक चिरला होता, ते जे डेट होते तर मी ते डेट एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. खरं म्हणजे खत म्हणून मला हा ह्या मुळाचे जे डेट आहे ते मला सगळ्या झाडांमध्ये टाकायचे आहेत. तर कुठल्याही पालेभाज्या अस त्याचे डेट तुम्ही असे बारीक कापून तुम्ही झाडांमध्ये ॲड करू शकता, त्याचा खत होतो. तर खूप दिवस खूप दिवस म्हणजे मी विचार करत होते की मला विड्याचा पान आणि खायच्या पाना झाडामध्ये मला हा खत टाकायचा होता. फायनली तो विचार आज लक्षात आला की नाही बापरे, आज त्या झाड त्या दोन्हीही झाडांमध्ये खत टाकलं पाहिजे, म्हणून मी विड्याच्या पाना विड्याचं झाड आणि खायच्या पानांचं झाड या दोन्ही झाडांमध्ये मी हे खत ॲड केलेलं आहे. आता मी ज्ञानेशला प्रॉमिस केलं होतं की मी तुला संध्याकाळी गार्डनमध्ये घेऊन जाईल, कारण त्याची आज परीक्षा संपलेली होती. तर तर तो क्लासवरून जाऊन आल्यानंतर मी त्याला खाली घेऊन आलेली आहे. मी, पप्पा आणि ज्ञानेश आम्ही तिघंही खाली आलेलो आहोत. तर इथे आता ज्ञानेश खेळतो आहे आणि मला थोडंसं काम होतं म्हणून मी पप्पांना सांगितले की तुम्ही इथे खाली बसा. ज्ञानेश खेळत होता, तर मी माझं थोडं काम होतं ते मी करून आलेली आहे. तर आता अर्धा तास झालेला आहे. मी ज्ञानेशला सांगते की ज्ञानेश चल आता घरी बस, अर्धा तास झालेला आहे. कारण मी त्याला सांगितलं होतं मी तुला फक्त अर्धा तासच गार्डनमध्ये खेळा खेळायला नेल, अर्धा तास झाला की आपण घरी जायचं आहे. तर आता आम्ही घरी निघण्यासाठी निघालेलो आहोत. पप्पा पुढे चालतात. ही जे जाई साईडला तुम्ही बघू शकता ह्या ज्या गाड्या आहेत ही स्टॅक पार्किंग आहे. त्यानंतर आम्ही बिल्डिंगमध्ये आलेलो आहोत. ज्ञानेशनी खरं म्हणजे लिफ्टचं बटन मला दाबायचं होतं, पण ज्ञानेशनीच प जाऊन लिफ्टचं बटन दाबलेलं आहे. आता मी घरी आलेली आहे. आता सगळ्यांनाच भूक लागलेली आहे, तर मी इथे गरम गरम घावणे काढायला सुरुवात केलेली आहे. आणि भाजीबरोबर गरम गरम घावणे खायला खूप सुंदर छान असे लागतात. आणि मी घावणे नेहमी हा ऑमलेट पॅनमध्येच करते. आता इथे ही मुळ्याची भाजी आहे, त्याचबरोबर हे घावणे. त्यानंतर मी गरम गरम घावणे काढणार आहे आणि गरम गरम घावणे घावणे सगळ्यांना देणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता इथे सोया अफगाणी सोया अफगाणी आहे. त्यानंतर पनीर मसाला टिक्का आहे. मी पार्सल आणलेलं आहे. खरं म्हणजे पप्पांना स सोया अफगाणी हे खायचं होतं, अफगाणी सोया चाप खायचं होतं आणि मलाई पनीर मलाई टिक्का खायचं होतं. तर इथे अशा प्रकारे मी ताटामध्ये सगळं वाढलेलं आहे. खूप छान आहे. मला खूप भूक लागली होती, मी पोट भरून जेवण घेतलेलं आहे. आता आमचं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. तर ह्या ज्या शेंगा आहेत तर मी ह्या शेंगा अशा प्रकारे छान मस्त कट करून घेतलेल्या आहेत. आता ह्या ड ह्या ज्या शेंगा आहेत मी या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. आणि ह्या शेंगा तुम्ही अशा प्रकारे कट करून तुम्ही एका डब्यात स्टोअर करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. या या शेंगा फ्रीजमध्ये दहा ते पंधरा दिवस खूप छान मस्त अशा राहतात. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि आता मी या ज्या शेंगा आहेत मी या शेंगा आता फ्रीजमध्ये ठेवणार आहेत. आणि खरंच जर तुमच्याकडे आणि कारण शेंगा बाहेर आल्या की त्या त्या सुकून जातात. तुम्ही अशा प्रकारे फ्रीजमध्ये एका डब्यामध्ये या शेंगा तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. खूप छान मस्त राहतात दहा ते पंधरा दिवस. Bye bye, good night.